माणगाव तालुक्यातील इंदापूर येथे शुक्रवारी दिनांक 5 मध्यरात्री 1च्या सुमारास एका इमारतीच्या तळमजल्यावर असलेल्या तीन दुकानांना कटलरी, मेडिकल व स्वीट मार्ट अचानक आग लागली. शनिवारी दिनांक 6 वाजता पहाटे 4:45 वाजता या भीषण आगीवर नियंत्रण मिळवण्यात आले. मध्यरात्र असल्याने या ठिकाणी कोणीही नव्हते, त्यामुळे सुदैवाने जीवितहानी टळली, मात्र दुकानांचं प्रचंड नुकसान झालंय. आगीचे व धुराचे लोळ सर्वत्र मोठ्या प्रमाणात पसरले होते. ही घटना लक्षात येताच स्थानिकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. तसेच अग्निशमन दल व सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्था यांना त्वरित माहिती देण्यात आली. आगीची माहिती मिळताच धाटाव अग्निशमन दल, माणगाव अग्निशमन दल, महाड अग्निशमन दल, महाड MIDC अग्निशमन दल तसेच सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्था घटनास्थळी दाखल झाले. 4 आगबंब यांच्या साहाय्याने सुमारे 4:45 वाजता आग आटोक्यात आणण्यात यश आले. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, रायगड.